नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा वार असतो गुरुवार आणि आपल्या गुरूंचा वार असल्यामुळे आपण गुरुवारी ज्या काही उपाय किंवा सेवा करत असतो त्याचं नक्कीच आपल्याला फळ हे चांगल्या पटीने मिळत असतं किंवा त्याचा इफेक्ट जो असतो तो आपल्या घरामध्ये, आपल्या स्वतःवरती, आपल्या मुलांवरती, आपल्या स-, आजूबाजूला राहणाऱ्या लोकांवरती बघायला मिळत असतो. आणि तसंच आपलं मन देखील सकारात्मक होत असतो, त्याचं पॉझिटिव्ह थिंकिंग होत असतात. जो व्यक्ती पण गुरुवारच्या दिवशी काही सेवा किंवा काही उपाय हे करत असतात. तर नक्कीच तुम्हाला सांगेल, जे काही उपाय किंवा सेवा मी सांगणार आहे, मी म्हणणार नाही की सगळेच तुम्ही सेवा करा किंवा सगळे सांगितलेले उपाय करा, पण यापैकी जेवढे होऊ शकतील तेवढे शक्य झालं तेवढे करायचा नक्कीच प्रयत्न करा. कारण आपण संसारिक माणसं आहोत, कष्ट करून संसार करून परमार्थ करायचा आहे, अध्यात्म करायचं आहे. म्हणून तुम्हाला शक्य होईल तेवढ्या गोष्टी नक्कीच करायचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या ज्या कुंडलीमध्ये किंवा आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल जे असतात ते आपल्याला दिसायला मिळतील. आणि हे जे आपण, अ, उपाय ब-, सांगणार आहे हे आपल्याला गुरुवारच्या दिवशी करायचं आहे, कारण आपला गुरूंचा जो वार आहे तो गुरुवार असतो आणि त्या दिवशी कुठलंही काम आपण केलेलं किंवा कुठलीही गुरूंची सेवा केलेली वाया जात नाही. त्या दिवशी आपल्या गुरुबळ हे वाढायला मदत होते. म्हणजेच आपण कुठल्याही गुरुवारपासून सुरुवात करू शकता आणि ते सातत्य आपल्यामध्ये ठेवायचे. ही एक उपाय किंवा सेवा निवडा आणि त्यापैकी आपण करायला सुरुवात करा, नक्कीच तुम्हाला शंभर टक्के बदल बघायला मिळेल. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल की आपलं देवघर सगळ्यात महत्त्वाचं. आपल्या घरात जर सकारात्मक ऊर्जा तयार होत असेल तर ते असतं आपलं देवघर. तर देवघरामध्ये काय बदल करायचे आपल्याला बघा, देवघरामध्ये आपण वस्त्र जे अंतरत असतो, देवांच्या खाली जे वस्त्र टाकतो ते सहसा करून तुम्हाला सांगेल तर पिवळ्या कलरचं वापरून बघा. तुम्ही जर ते वस्त्र जे असतं ते पिवळ्या कलरचं वापरलं तर काही दिवसानंतर तुम्हाला नक्कीच बदल हा दिसायला भेटेल. कारण पिवळा रंग जो आहे तो गुरूंसाठी असतो, गुरूंचा रंग मानला जातो. गुरुकृपा होण्यासाठी या गोष्टी आपल्याला करायच्या असतात. पिवळ्या कलरचा वापर कुठे कुठे होत असतो तो वापरायचा आहे. तर सगळ्यात आधी देवघरामध्ये आपल्याला पिवळं वस्त्र जर असेल तर तेच तुम्ही वापरून बघा किंवा तयार करून घ्या. निदान गुरुवारी तरी तुम्हाला सांगेल तुम्ही पिवळं वस्त्र टाकायला सुरुवात करा देवघरामध्ये. दुसरं म्हणजे बघा, आंघोळीचं पाणी जे असतं आपलं, तर आंघोळीच्या पाण्यामध्ये दर गुरुवारी चिमूटभर हळद टाकायला शिका. त्यामुळे देखील आपला गुरुकृपा जी असते किंवा गुरुबळ हे स्ट्रॉंग बनायला सुरुवात होते. गुरुवारच्या दिवशी आपल्याला हळदीचं लेपन हे उंबरठ्याला करायचंच आहे, न विसरता, हे लक्षात ठेवायचं. काही झालं अगदी दोन मिनिट लागतात पण आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आता मेन दरवाजा जो असतो, मुख्य दरवाजा, त्यावरती तुम्हाला बघा हळदीने स्वस्तिक काढलं तरीही देखील चालत असतं, कुंकवाने काढलं तरी देखील चालेल आणि अष्टगंधाने काढलं तरी चालत असतं. पण सहसा करून जर हळदीने गुरुवारच्या दिवशी काढलं तर अतिउत्तम ठरत असतं, म्हणून तुम्ही हळदीने स्वस्तिक काढू शकतात. या प्रकारे तुम्ही करा. त्यानंतर दुसरं मी तुम्हाला सांगेल की आपल्या घरात जी तुळस असते तर तुळशी मातेला दर गुरुवारी तुम्ही कच्चं दूध जे असतं ते वाहायला सुरुवात करा. अगदी जास्त नाही बघा, तुम्ही दोन चमचे पोहे खायचे चम्मच असतात आपले छोटे, तर ते चमचे भरून दोन चमचे जे दूध असतं, कच्चं दूध, तापवलेलं दूध नाही, ते तुम्ही व्हायला सुरुवात करा. नक्कीच तुमच्या घरातील बरेचसे जे प्रकारचे म्हणजे आर्थिक प्रॉब्लेम असतील ते सुटायला मदत होईल, ते मार्गी लागतील. त्यानंतर पुढचं सांगतील, आपल्या घरामध्ये नकारात्मकता जी असते ती बाहेर पडण्यासाठी किंवा आपल्या घरात बघा दडपण आल्यासारखं होतं किंवा जीव घाबरल्यासारखं होतं, अशा गोष्टी घडत असतील तर तुम्हाला सांगेल गुरुवारच्या दिवशी गोमूत्र घ्या. गोमूत्रमध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि ती टाकल्यानंतर आपल्या घरातील चारही कोपऱ्यांना थोडी जे पाणी बनवलं गोमूत्र किंवा आपण जे पाणी पण टाकलं थोडं त्याच्यात तरी चालेल, ते आपल्याला शिंपडायचं आहे. आता हे शिंपडल्यानंतर बघा आपण गुरुवारी घर पुसत नाही, असं म्हणजे मान्यता आहे की आपण गुरुवारी घर पुसू नये, स्वच्छच आपण ठेवत असतो, पण तरी देखील घर पुसायचं नाही, कारण गुरुवारच्या दिवशी आपल्या घरातून जे काही असतं म्हणजे साफसफाई जी असते ती कमी प्रमाणात करायची असते, म्हणून घर देखील आपण पुसत नाही. तर त्यामुळे आपण चारही कोपऱ्यांना अगदी शिंपडलं तरीही चालेल, मात्र आपल्या महाराजांचा मंत्र जो असतो तो आपल्या तोंडात किंवा मुखात असावा, shree swami samarth, आणि शिंपडायचा आहे. त्याने देखील आपल्या घरातील नकारात्मकता बाहेर जात असते आणि आपल्या घरात ज्या काही वाईट बाधा असतात त्या देखील बाहेर निघायला मदत होत असते. आपल्या गुरूंचा जो कृपा आशीर्वाद असतो तो चारही कोपऱ्यांमध्ये दरवळत असतो, अशी मान्यता आहे. पुढचं म्हणजे बघा आपण दिवा प्रज्वलित करत असतो, जेव्हा पण आपण देवघरातील दिवा प्रज्वलित करत असतो तर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला आवर्जून सांगेल दिव्यामध्ये अगदी चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची आहे, तिथे सुद्धा हळदीचा वापर करायचा आहे. तसंच तुम्हाला सांगेल आपली तुळस जी असते तुळशीला सुद्धा तुम्ही हळद वाहू शकतात गुरुवारच्या दिवशी, पण तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे, ती हळद जी असेल ती आपण घरी बनवतो ती हळद वापरायची आहे, केमिकल त्या हळदमध्ये नको, नाहीतर आपण केमिकलयुक्त जर हळद वापरली तर तुळशीला हानी पोहोचू शकते, खराब होऊ शकते, आपली तुळस जळू शकते. म्हणून आपण कधीही हळद वाहताना चांगली आपली नैसर्गिक जी आपण घरी बनवतो ती हळद वाहायचा आहे. त्यानंतर सांगेल की तुळशीला जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करत असतो गुरुवारच्या दिवशी तर तुम्हाला सांगेल थोडंसं चिमूटभर हळद देखील आपल्या तुळशीच्या दिव्यामध्ये टाका. आपण तिथे आपण जेव्हा हळद अर्पण करत असतो तेव्हा तुम्हाला सांगेल तुळशी मातेची जी काही आपण सेवा करत असतो तेव्हा भगवान विष्णू जे असतात ते प्रसन्न होत असतात आणि आपल्या घरातील जे आर्थिक प्रॉब्लेम असतात ते मार्गी लागत असतात, आपली प्रगती असते ती दिवसेंदिवस जास्त पटीने होत असते. म्हणून या छोट्या छोट्या ज्या असतात या वास्तू टीप होत्यात, ह्या मी तुम्हाला सांगितल्यात. आता आपण गुरुवारच्या दिवशी कुठल्या सेवा कराव्यात ते जाणून घेऊयात आणि गुरुवारी ज्या होऊ शकतील त्या सेवा करायचा नक्की प्रयत्न करा. आता आपल्या घरात बघा गुरुवारच्या दिवशी आपल्या घरामध्ये बघा स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा फोटो असतो, बरोबर. तर मूर्ती जी असते मूर्तीचा अभिषेक आपल्याला करायचा आहे.
आता दररोजच्या जीवनामध्ये आपण दररोज केला तर अतिउत्तम ठरत असतं, पण धावपळीच्या जगामध्ये आता आपल्याला म्हणजे एवढा वेळ नसतो, तर तुम्ही गुरुवारच्या दिवशी मात्र तुम्हाला अभिषेक हा करायचाच आहे महाराजांचा. अभिषेक करत असताना कुठले मंत्रस्तोत्र म्हणावे तर ते आपल्याला माहिती आहे, तरी देखील एक वेळा सांगते मी तुम्हाला. पुरुष सूक्त एक वेळा म्हणायचं, पवमान सूक्त तुम्ही एक वेळा म्हणायचं, श्री स्वामी समर्थ हा मंत्र अकरा वेळा म्हटला तरी देखील चालेल. आणि तारक वेळा आपण वस्त्र परिधान करताना किंवा स्वामींची जी काही पूजा आपण करणार आहोत नंतर तेव्हा तारक मंत्र एक वेळा तरी म्हणावा. अशा पद्धतीने आपल्याला महाराजांचा अभिषेक करावा. अभिषेक केल्यानंतर महाराजांना तयार करावे, पुसून घ्या, अष्टगंध लावा, हिनातर असेल तर लावा, कपडे परिधान करा, तुमच्या स्वइच्छेने ती पूजा तुम्ही करायची आहे. पुढची फुलं असेल, हार असेल, तुम्हाला काय व्हायचं ते वाहू शकतात आणि आपल्याला देवघरामध्ये स्थापना त्यांची करायची असते. या पद्धतीने तुम्ही दर गुरुवारी करायची. आता सेवेमध्ये म्हटलं तर आपण काय करायचे बघा, सेवेमध्ये गुरुग्रह जो असतो तो मजबूत करण्यासाठी आपल्याला गुरुचरित्र ग्रंथातील नववा अध्याय जो आहे तो पठण करायचा आहे. दर गुरुवारी बोलते मी तुम्हाला, दर गुरुवारी तुम्ही नववा अध्याय पठण करायचा आहे आणि चौदावा अध्याय जो आहे तो पठण करायचा आहे. मात्र हे पठण करत असताना, वाचन करत असताना गुरुचरित्र ग्रंथाला हात लावू नये. तुम्हाला वाचन करण्यासाठी छोट्या ग्रंथ, छोट्या ज्या पुस्तिका असतात किंवा ग्रंथ असतात ते मिळतात, ते घ्या आणि त्याचा वापर आपल्याला करायचा आहे. या पद्धतीने करा. हे पठण केल्यानंतर तुमचा गुरुग्रह जो असतो तो मजबूत होत असतो. आणि तुम्हाला अजून सांगेल, जे काही गुरुग्रह मजबूत होण्यासाठी उपाय किंवा सेवा सांगितल्या जातात ते सातत्य ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला असं नाही की एक गुरुवार केला, दोन गुरुवार केला, झाली माझी सेवा, हे चालत नाही. सातत्य म्हणजे काय, तर दर गुरुवारी तुम्ही ते पठण करायचं आहे. त्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल गुरुचरित्र अवतरणिका. आता गुरुचरित्र अवतरणिका कुठे आहे, तर नित्यसेवेचा जो ग्रंथ आपल्याजवळ आहे त्यामध्ये गुरुचरित्र अवतरणिका आहे, ती सुद्धा तुम्ही एक वेळा पठण करू शकतात. त्यानंतर मी पुढचं तुम्हाला सांगेल, तुम्हाला शक्य झालं तर श्री स्वामी चरित्र सारामृत जो ग्रंथ आपण वाचत असतो, तर नित्यसेवा म्हणजे दररोज तीन तीन अध्याय घेत असतो क्रमशः, पण मात्र गुरुवारच्या दिवशी जर शक्य झालं तर पूर्ण एक पारायण किंवा एक पाठ म्हणजेच एक ते एकवीस अध्याय पूर्ण ते वाचण्याचा प्रयत्न करा. जर वेळ साध्य झाला तर एखाद गुरुवार नक्कीच करायचा प्रयत्न करा. नाही शक्य झालं तर तुम्हाला सांगेल, नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये श्री स्वामी चरित्र सारामृत जो ग्रंथ आहे त्याची अवतरणिका सुद्धा दिलेली आहे, तर ती अवतरणिका सुद्धा तुम्ही पठण करू शकतात. या पद्धतीने तुम्हाला या ज्या सेवा आहेत त्या तुम्ही नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये सगळ्या दिल्या गेलेल्या आहेत, ते सुद्धा तुम्ही करू शकतात. त्याचं देखील तेवढंच फल तुम्हाला मिळू शकतं. त्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल, तुमचा गुरुग्रह जो असतो तो मजबूत होण्यासाठी ओम ब्रूम बृहस्पते नमः हा मंत्र जो गुरूंचा मंत्र आहे, बृहस्पती म्हणजेच काय गुरु, गुरु मंत्र जो आहे तो आपल्याला एक माळ जप करायचा आहे. एक माळ जप करून बघा, सातत्य ठेवा, नक्कीच तुम्हाला परिणाम बघायला मिळेल. तसंच तुम्हाला सांगेल shree swami samarth या मंत्राचा तुम्हाला अकरा माळी जप गुरुवारच्या दिवशी फक्त सांगत आहे मी तुम्हाला. दररोज तुम्ही एक माळ जप करत आहेत, मात्र गुरुवारच्या दिवशी अकरा माळी जप नक्कीच सगळ्यांनी करायचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर मी तुम्हाला सांगेल तारक मंत्र. जसं मी तुम्हाला मगाशी बोलली की पूजा करताना म्हणायचं आहे, जर तुम्हाला नाही जमलं बघा तारक मंत्र जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला गुरुवारच्या दिवशी म्हणायचं आहे. कारण तारक मंत्र म्हणजेच आपल्याला तारून घेणारा, प्रत्येक संकटांमधून आपल्याला तारत असतो तो म्हणजे तारक मंत्र. म्हणून तुम्हाला तो एक वेळा असो किंवा अकरा वेळा, जसा टाइम मिळाला, वेळ भेटला तसं तुम्ही म्हणू शकता. जेवण बनवता बनवता ब-, म्हणावं, कपडे धुताना, भांडे धुताना, जसं जमलं त्या प्रकारे तुम्ही म्हणायचा प्रयत्न करा. म्हणजे मन इकडे तिकडे न जाता आपण सेवेमध्ये त्या दिवशी आपलं मन ठेवायचं आहे. त्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल विष्णू सहस्रनाम. आता विष्णू सहस्रनामावली वेगळा आहे, विष्णू सहस्रनाम वेगळा आहे. विष्णू सहस्रनाम आपण जर त्या दिवशी म्हटलं, आता केव्हा म्हणावं तर तुम्ही दिवसभरात कधीही म्हणू शकतात, पण मात्र रात्री झोपायच्या आधी देखील म्हटलं तरी चालेल. अगदी विष्णू सहस्रनाम म्हणायला काही पंधरा मिनिटं लागतात, जास्त लागत नाही. फलश्रुती सकट म्हणायला गेलं तर तुम्हाला अर्धा तास लागेल, फलश्रुती नाही म्हटली तर वीस मिनिटं, पंधरा वीस मिनिटात होऊन जातं. तर तुम्हाला तेवढा वेळ द्यायचा आहे. म्हणजेच तुमची गुरुवारची जी काही सेवा असेल दिवसभरातली, तर तुम्ही जी सेवा करत असताना तुमच्याकडून काही चूक झाली असेल, आता एकही मनुष्य असा नसेल की त्याच्याकडनं चूक होत नाही किंवा त्याला म्हणजे पाप होत नाही किंवा कुठल्या गोष्टी घडत नाही, तर कुठलंही जे आपल्या हातून चूकभूल झालेली असते त्याला माफी मिळण्यासाठी आपल्याला विष्णू सहस्रनाम हे म्हणायचं असतं. विष्णू सहस्रनाम म्हटल्यानंतर आपल्या चुकांनाही माफी मिळत असते आणि आपलं गुरुबळ जे असतं हे वाढण्यासाठी मदत होत असते. म्हणून आपल्याला विष्णू सहस्रनाम हे एक वेळा तरी त्या दिवशी पठण करायचं आहे. तसेच तुम्हाला सांगेल की गुरुवारच्या दिवशी पिवळे वस्त्र जे असतात ते परिधान करायचा प्रयत्न करा. नक्कीच गुरुवारच्या दिवशी हे काही जे असतात सेवा त्या करायचा प्रयत्न करा. तसंच पिवळे पदार्थ जे असतात आपल्या घरामध्ये बनवायचा प्रयत्न करा. पिवळ्या डाळी ज्या असतात म्हणजे जेवणामध्ये सुद्धा पिवळे पदार्थ वापरायचा प्रयत्न करा. त्यामुळे आपलं गुरुबळ जे असतं किंवा गुरुग्रह जो असतो तो स्ट्रॉंग बनत असतो. आता बरेच लोक बोलतील की एवढ्या सेवा मी गुरुवारी करायच्या का, तर मी सुरुवातीला आधीच तुम्हाला सांगितलं की ज्या शक्य होतील त्या सेवा तुम्ही करायचा प्रयत्न करायचा आहे. फक्त एवढं तुम्हाला सांगेल, जी कोणती सेवा तुम्ही गुरुवारी सुरुवात करणार आहात तर ती सेवा कंटिन्यू ठेवा आणि सातत्य त्या सेवेमध्ये ठेवायचं. या गुरुवारी जर तुम्ही ही सेवा केली, पुढच्या गुरुवारी देखील करायचं आहे. सातत्य एका सेवेमध्ये ठेवलं किंवा एकच स्तोत्र जे असेल, एखाद स्तोत्र घ्या, ते तुम्ही कंटिन्यू सातत्याने वाचलं तर नक्कीच तुम्हाला बऱ्याच पद्धतीने किंवा बऱ्याच पटीने आपल्या घरामध्ये बदल बघायला मिळेल. तर ह्या होत्या काही सेवा आणि काही वास्तू टिप ज्या नक्कीच तुम्ही तुमच्या घरात करायला सुरुवात करा. तुमच्या घरात बऱ्याच प्रकारे बदल दिसायला मिळतील.
चला मग सांगितलेली माहिती जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.